आज तू कलेजीचा कुसला बनवणार आहेस, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य सांग.
तर मी आणली पावशेर कलेजी. त्यासाठी कांदा भा चिरून घेतला आहे, कोथिंबीर घेतली, आलं लसूण आणि टोमॅटो आणि मिरची. तर आपण याचा हे पेस्ट काढू.
हं.
त्यानंतर त्यामध्ये हिरवी मेथी टाकू.
हां.
असली भारी एकदम चटपटी भा भाजी होईल आपली आज.
आणि याचं काय करणार आहे?
आणि हे बघा, हे याच्यामध्ये आपण कलेजी आपण हे करू, भाजून घेऊ या पद्धतीने. याच्यामध्ये एक एक आपण कलेजीचे तुकडे टाकायचे आहेत. तुम्ही पण ट्राय करा. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला एका सराईमध्ये टाकायचे आहे. आणि आमच्याकडे चूल नाही आहे अवेलेबल, पण आम्ही गॅसवरच भाजू या पद्धतीने. हे बघा, अशा पद्धतीने आपण भाजून घेतले. आता छोटे तुकडे करायचे याचे. आणि तुम्ही एक एकदा नक्की ट्राय करा, खूप मजा येईल खायला. हिरव्या चटणीत बनवा फक्त आणि मेथीमध्ये. मस्त छान छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता चला आपण मस्तपैकी भाजी बनवू. हे बघा, मेथी चॉप करून घेतली, कोथिंबीर. आता चला आपण भाजी बनवू. थोडा जिरा टाकूया, कांदा कांदा मस्त इथे होत आहे, थोडा लालसरपणा येऊ दे त्याला कांद्याला. आता टोमॅटो टाकू, थोडं मीठ टाकू, त्याच्यामुळे लवकरात लवकर शिजते, मऊ होते टोमॅटो आणि कांदा पण.
हे बघा, हिरवे वाटण टाकूया आपण, वैद्याला होते. थोडे हळद टाकू मित्रांनो, मसाला टाकू, काळा मसाला टाकू आणि चिकन मसाला टाकू आणि फिरून घेऊ. मंद आचेवर होऊ थोडं. आता मेथी टाकू आपण याच्यामध्ये. हे बघा, जरा दोन मिनिटं झाकण ठेवू आपण त्याच्यावर, म्हणजे जी मेथी आहे ती शिजून जाईल. हे बघा कसली भारी वाटत आहे ना. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूपच छान कुसला बनतात, खूपच छान बनलेला आहे. आता याच्यामध्ये आपण कलेजी तुकडे टाकू. हा कुसला तुम्ही एकदा बनवून बघा आणि शेतात भाकरीसोबत कोथिंबीर टाकूया, भाकरीसोबत खायला खूप छान वाटते मित्रांनो. बघा कसला भारी दिसत आहे, छान असा फ्लेवर आलेला. हे बघा, थोडं मीठ टाकू आपण चवीनुसार आणि थोडं फिरून घेऊ. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि आजची आमची recipe तर हे नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, हा कुसला प्रकार आहे हा आमच्या विदर्भात खूप फेमस आहे आणि प्रत्येक घरोघरी बनतो. हे बघा, झाकण काढू, एकदा बघून घेऊ आपण आणि थोडं फिरून घेऊ आपण. आणि हा कुसला तुमच्या इथं बनतोय का हे तुम्ही पण सांगा आम्हाला कमेंटमध्ये. बघा कसं छान, तुम्ही नक्की ट्राय करा मित्रांनो. पण थोडा कोथिंबीर टाकू शेवटी. आणि recipe कशी वाटली तुम्ही तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आता प्रेग्नन्सीच्या वेळेस बाईला खूप वेगवेगळं खावासं वाटतंय, तर नक्की तुम्ही तुम्ही पण तुमच्या बायकोला द्या असा आहार, आणि ताकददार आहे. हे बघा, भारतीसाठी बनवून आणलंय मी, तिला गरज आहे या गोष्टीची.
अरे वा,
आणि बघू
आता मी टेस्ट घेऊन सांगते कशी बनली तर.
कसं वाटलंय आजची recipe,
खूपच भारी, एकदम टेस्टी.
छान वाटली, आवडली तुला? चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ.
मस्त. तुम्ही पण असं तुमच्या बायकोला बनवून चारत जा. तुम्हाला आमची आजची recipe जर आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.